महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपुरात समाजहिताचा अनोखा आदर्श. नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त अँब्युलन्स व पाणी शुद्धीकरण यंत्र दान. आजच्या काळात कुणाचाही वाढदिवस अलिशान पार्ट्यात, फुगे फटाक्यात किंवा दिखाऊपणात साजरा होताना दिसतो. मात्र शिरपूर वरवडे नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष व विलेपार्ले केलवानी मंडळाचे सहसंचालक भूपेशभाई पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त शहराने एक वेगळीच दिशा अनुभवली. या वाढदिवसाने समाजकारणाची खरी गोडी लोकांच्या मनाला भिडली. शहरातील तपनभाई मुकेशभाई पटेल मेमोरियल हॉस्पिटल येथे मथुरा आई लालचंद माळी यांच्या स्मरणार्थ युवराज माळी, प्रकाश माळी, पंकज माळी आणि विनोद माळी या समाजप्रेमी भावंडांनी रुग्णांच्या सेवेसाठी एक अँब्युलन्स दान केली. ही अँब्युलन्स म्हणजे एखाद्या गंभीर प्रसंगात मृत्यू आणि जीवन यामधील फरक ठरवू शकणारी जीवनदायी ठरणार आहे. आमच्या आईच्या स्मृतीला खरा आदर देण्याचा हा मार्ग आहे, अशी भावना दात्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाला उपनगराध्यक्ष मुकेशभाई पटेल, सुभाषदादा कुलकर्णी, राजगोपाल भंडारी, नगरसेवक गुलाब भाऊ, प्रकल्प संचालक गुलाब भगतराव गुजर, उपप्रकल्प संचालक ईश्वर पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संतोष पवार, निखिल राजपू, माजी सरपंच भरत गुजर, संजय चौधरी, भालेराव माळी, सतीश पाटील, जितेंद्र माळी, राहुल वाहग यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर दुसरीकडे इंदिरा मेमोरियल हॉस्पिटल येथे रुग्णांना स्वच्छ आणि आरोग्यदायी पाणी मिळावे या हेतूने कैलास माळी उर्फ भुराभाऊ यांनी पाणी शुद्धीकरण यंत्र दान केले. आजारी अवस्थेत रुग्णांना मिळणारा प्रत्येक घोट शुद्ध पाणी हा केवळ आरोग्यच नव्हे तर जिवंत राहण्याचा आधार असतो, याची जाणीव या दानातून प्रकर्षाने जाणविली. भूपेशभाई पटेल यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून केलेल्या या उपक्रमाचे शहरातील नागरिकांनी व उपस्थित मान्यवरांनी मनापासून कौतुक केले. दान हे केवळ वस्तू देणे नसते, तर ते एक जिवंत भावना असते, समाजासाठी उभे राहण्याची एक प्रामाणिक जाणीव असते, असे उद्गार कृतज्ञतेने काढले गेले. आजचा हा दिवस शिरपूरकरांच्या मनात केवळ वाढदिवस नव्हे तर समाजसेवेचा उत्सव म्हणून कायमचा कोरला जाईल.
या तालुक्यातील एक दानशूर नेतृत्व, ज्यांना आपण आरोग्यदूत म्हणून म्हणतो, ते या तालुक्याची आरोग्यसेवा सतत करत असतात. त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या या आरोग्य सेवेला प्रणाम करण्यासाठी आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी भूपेशभाई फ्रेंड सर्कलचे जे जवळचा परिवार मथुराबाई लालचंद माळी यांच्या स्मरणार्थ त्यांच्या परिवाराने विशेषतः युवराज लालचंद माळी, प्रकाश लालचंद माळी, पंकज हिरालाल माळी, विनोद पन्नालाल माळी ह्या त्यांच्या परिवारातील सदस्यांनी ही ॲम्ब्युलन्स रुग्णसेवेसाठी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला भेट केलेली आहे. ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. फुलहार देण्यापेक्षा, गुच्छ देण्यापेक्षा या परिवारानं खूप चांगला असा उपक्रम या तालुक्यातील रुग्णांच्या सेवेसाठी केलेला आहे. ही स्पृहणीय बाब आहे. मी त्या सर्वांचे भूपेशभाई फ्रेंड सर्कलच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे कैलास पंडित माळी यांनी भूपेशभाईंच्या वाढदिवसाचं निमित्त साधून आपल्या येथील इंदिरा मेमोरियल हॉस्पिटलसाठी एक वॉटर फिल्टर अत्यंत अत्याधुनिक पद्धतीचं या ठिकाणी दिलेलं आहे. मी त्यांच्या दात्यांचेही या निमित्ताने आभार मानतो. धन्यवाद.